जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की दुसऱ्याला दुःख देणारा आयुष्यात सुखी होत नाही, पण दुःख सहन करणारा मात्र एक ना एक दिवस नक्कीच सुखी होतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की दुष्काळ पडल्याशिवाय पावसाची किंमत कळत नाही आणि मनुष्याच्या आयुष्यात गरिबी आल्याशिवाय पैशाचीही किंमत कळत नाही आणि एखादा माणूस गमावल्याशिवाय माणसाचं महत्त्वही कळत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की स्वतःकडे दुःख आल्याशिवाय आपण इतरांना, आपण दुसऱ्याला किती त्रास दिला याची जाणीव होत नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की दुसऱ्याला दुःख देणारा आयुष्यात सुखी होत नाही, पण दुःख सहन करणारा मात्र एक ना एक दिवस नक्कीच सुखी होतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की आपल्याला कोणी चिमटा घेतला तर आपल्याला किती वेदना होतात, मग आपण का इतरांना चिमटा घ्यायचा असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आपल्याला कोणी रागाने बोललं तर आपल्याला किती दुःख होतं, मग आपण का इतरांना रागाने बोलायचं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आपल्याला जर एखाद्याने त्रास दिला तर आपल्याला किती दुःख होतं, मग आपण जाणून बुजून इतरांना का त्रास द्यायचा असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. मग आपल्यावरून आपण जगाची ओळख घेतली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. जगाला देण्यापूर्वी, इतर व्यक्तींना देण्यापूर्वी आपल्याला ते सहन होतंय का नाही हे बघायचं. आपल्याला ते जर सहन झालं तरच इतरांना द्यायचं, जर आपल्याला ते सहन होत नसेल तर इतरांना देण्याचाही आपल्याला काहीही हक्क नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की रामायणामध्ये ज्यावेळेस कैकेयी मातेने श्रीराम प्रभूंना दुःख दिलं, सीता मातेला दुःख दिलं, लक्ष्मणाला दुःख दिलं, पण पुढे जाऊन मात्र कैकेयी मातेला कधी सुख प्राप्त झालं नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, रावणाची बहीण शूर्पणखा हिनेही सीता मातेला खूप दुःख दिलं, पण पुढे जाऊन शूर्पणखेलाही सुख प्राप्त झालंच नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, रावणाने सुद्धा विभीषण आणि मंदोदरीला खूप दुःख दिलं, पण पुढे जाऊन रावणालाही सुख प्राप्त झालं नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की दुसऱ्याला दुःख देणारा आयुष्यात सुखी होत नाही, पण दुःख सहन करणारा मात्र एक ना एक दिवस नक्कीच सुखी होतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, कौरवांनी सुद्धा 5 पांडवांना पदोपदी अपमान केला, पदोपदी त्रास दिला, पदोपदी दुःख दिलं, पण पुढे जाऊन कौरवांनाही सुख प्राप्त झालं नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा म्हणले समर्थ, संत एकनाथ महाराज ज्यावेळेस नदीवर आंघोळीला गेले त्यावेळेस तिथला ब्राह्मण संत एकनाथ महाराजांची परीक्षा बघत होता की त्यांना राग येतोय का नाही हे त्या ब्राह्मणाला बघायचं होतं. म्हणून ज्यावेळेस संत एकनाथ महाराज आंघोळ करून यायचे त्यावेळेस तो ब्राह्मण त्यांच्या अंगावर नेहमी थुकत होता. असं एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, 108 वेळा झालं.
मग मात्र त्या ब्राह्मणाची वाचा पांडुरंगाने घालवली, त्याला बोलता येईना. आणि मग मात्र संत एकनाथ महाराजांचं मन मोठं होतं. त्यांनी पांडुरंगाला, विठ्ठलाला निवेदन ठेवलं, हे विठ्ठला, हे पांडुरंगा, त्याला तू क्षमा कर. अरे खरं सांगू का, मी कधीही 108 वेळा या नदीचं आंघोळ स्नान केलं नसतं, पण ह्या ब्राह्मणाने माझ्या अंगावर थुंकल्यामुळे माझ्या हातून 108 वेळा या नदीचं स्नान घडलं. या अर्थी या ब्राह्मणाचं सुद्धा काहीतरी पुण्य आहेच. या पुण्याखातीर त्याला त्याची वाचा परत दे. आणि मग मात्र एकनाथ महाराजांच्या या निवेदनामुळे पांडुरंगाला त्या ब्राह्मणाची वाचा परत द्यावी लागली. असंही आपलं मोठं मन असावं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा म्हणले समर्थ, जनाबाईला सुद्धा लोकांनी खूप त्रास दिला. पुढे जाऊन जनाबाईला सुख प्राप्त झालं, पण जनाबाईला त्रास देणारी लोकांना मात्र दुःखच मिळालं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. ज्यावेळेस श्रीकृष्णाचा जन्म तुरुंगात झाला त्यावेळेस शकुनी मामांनी खूप कारस्थान केले, त्यांना त्रास दिला. पण पुढे जाऊन मात्र शकुनी मामाला प्रत्येक कर्माचा हिशोब द्यावाच लागला आणि दुःख त्यांना प्राप्तच झालं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. संत मीराबाई नेहमी श्रीकृष्णाच्या नामस्मरणात विलीन असायची. तिच्या सासरच्या लोकांनी तिला खूप त्रास दिला, पण मात्र मीराबाईला पुढे जाऊन सुख मिळालं, पण सासरच्या लोकांना मात्र दुःखच प्राप्त झालं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की इतरांना दुःख देण्यापूर्वी आपण थोडा आपलाही विचार केला पाहिजे की आपण दुःख देतोय पण परत ते आपल्या वाटेला येणार आहे, याचा विचार करून दुःख समोरच्या व्यक्तीला द्यायचं की नाही हे आपण ठरवलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. कारण कर्माचा हिशोब, प्रत्येक व्यक्तीच्या कर्माचा हिशोब हा परब्रह्म घेत असतो. आपल्याला वाटतं की लाईट गेली की बाहेरचा CCTV offline होतोय, ते दिसत नाही, पण आपला अंतरीचा आत्म्याचा CCTV मात्र 24 नाही, मरेपर्यंत तो ऑनलाईनच असतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. अंतरीचा आत्मा म्हणजे सर्व कर्माचा लेखाजोखा ठेवत असतो, सर्व काही हिशोब तो ठेवत असतो. आपल्याला वाटते की कोणी बघतच नाही, पण ज्याच्या दृष्टी खालून गेले ऐसे काहीच नाही उरले असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ आपल्याला बोध देतात. समर्थ म्हणतात की महाभारतामध्ये ज्यावेळेस द्रौपदीच्या वस्त्रहरणाची वेळ आली त्यावेळेस सुद्धा द्रौपदीने जे काही वडीलधारे माणसं होती त्यांना सुद्धा तिने निवेदन ठेवलं, त्यांच्याही पाया पडली आणि म्हणाली, तुम्ही तर वयाने विचाराने मोठे आहात, तुम्हाला माहिती आहे इथे काय चालू आहे आणि कृपा करा माझी मदत करा. तर त्याही वडीलधाऱ्या माणसांनी आपली मान खाली घातली. आपल्या 5 पांडवांना म्हणजे 5 पतींनाही तिने विनंती केली, त्यांनीही आपली मान खाली घातली. मग आता तिला तिचं रक्षण तरी कोण करणार? बघा म्हणले समर्थ, एक स्त्रीचा सन्मान झाला पाहिजे. एक स्त्री म्हणजे अनंत काळाची माता आहे.
आणि तिचा जर अपमान झाला तर तेथे मग सुख, शांती आणि समाधान नांदत नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक स्त्रीचा सन्मान करता आलं पाहिजे, कारण ती अनंत काळाची माता असते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. मग मात्र आपले 5 पतीही आपल्या मदतीला येत नाहीत, जे वडीलधारी माणसं आहेत तेही मदतीला येत नाहीत, मग आपल्याला कोण वाचवणार? म्हणून त्याने श्रीकृष्णांचं नामस्मरण चालू केलं. हे श्रीकृष्णा, आता तुझ्याशिवाय मला या संकटातून कोणीही सोडवणार नाही रे, आता तूच माझी मदत कर. आणि अशी अंतःकरणातून हाक मारल्यावर मात्र साड्यांचा पुरवठा झाला. बघा म्हणले समर्थ. पण मगा म्हणले समर्थ, एक स्त्रीला त्रास देणारे, दुःख देणारे, वेदना देणारे पुढे जाऊन त्यांना सुख प्राप्त झालं नाही, त्यांना दुःखच मिळालं. म्हणून समर्थ म्हणतात एक स्त्रीचा सन्मान करता आलं पाहिजे, ती अनंत काळाची माता आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. ज्या स्त्रीचा ज्या घरामध्ये अपमान होतो ते घर कधीही सुखी होत नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. मग ज्यांनी ज्यांनी द्रौपदीचा अपमान केला, तिला त्रास दिला, तुला दुःख दिलं, ते मात्र पुढे जाऊन कधीही सुखी झाले नाहीत. बघा म्हणले समर्थ. या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की दुसऱ्याला दुःख देणारा आयुष्यात सुखी होत नाही, पण दुःख सहन करणारा मात्र एक ना एक दिवस सुखी होतो. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्यावरून आपण जगाची ओळख घेतली पाहिजे. आपल्याला जर एखादी गोष्ट दुसऱ्यांनी बोलले तर राग येतोय, मग आपण काय इतरांना बोलायचं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की होता येईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करा, पण वाईट मात्र कोणाचंही करू नका असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. रामायण आणि महाभारतामध्ये आपण घटना बघितल्याच आहेत असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.